नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतमाल बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे शहादा. आवक आहे 50 क्विंटल. किमान दर 8142 रुपये, कमाल दर 10,201 रुपये, सर्वसाधारण दर 9299 रुपये. पुढील बाजार समिती आहे दोंडाईचा. आवक आहे 39 क्विंटल. किमान दर 8000 रुपये, कमाल दर 9900 रुपये, सर्वसाधारण दर 9500 रुपये. पुढील बाजार समिती बार्शी वैराग. आवक आहे 58 क्विंटल. किमान दर 9700 रुपये, कमाल दर 10,315 रुपये, सर्वसाधारण दर 10,200 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आहे 1650 क्विंटल. किमान दर 9850 रुपये, कमाल दर 10,200 रुपये, सर्वसाधारण दर 10,000 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आहे 400 क्विंटल. किमान दर 9900 रुपये, कमाल दर 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 10,200 रुपये. पुढील बाजार समिती मुरुम. आवक आहे 882 क्विंटल. किमान दर 9701 रुपये, कमाल दर 10,501 रुपये, सर्वसाधारण दर 10,101 रुपये.